High blood pressure असलेले आमचे एक जवळचे मित्र श्री अविनाशजी कुलकर्णी यांचा Neurotherapy उपचाराबद्दलचा अनुभव आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता.
नमस्कार, मी Avinash Kulkarni, औरंगाबाद इथला रहिवासी आहे. गेली कित्येक वर्ष मला हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहेच आहे म्हणजे. आणि मग मला सुषुम्ना वेलनेस सेंटरचा मला पत्ता मिळाला आणि मी त्यांना व्हिजिट केलं. मग तिथल्या स्टाफशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की येस, आमच्याकडे ह्या वरचा इलाज आहे. आणि त्यांनी नॅचरोथेरपी मध्ये त्यांनी माझा इलाज केला आणि सांगितलं की मग हार्डली 15 ते 20 दिवस तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायला लागेल. पण मला आठवतं, गेली म्हणजे हा एक वर्षापूर्वी मी त्यांच्याकडे गेलो होतो आणि मला आठवतं 5 किंवा 6 व्हिजिट्समध्येच त्यांनी माझा जेव्हा त्या दिवशी त्यांनी सांगितलं की येस, 5-6 दिवस झालेत, आपण चेक करूया तुमचा BP. And strange की it was BP माझा लो होता. मग ते म्हणाले की अरे, तुमचा तर बीपी म्हणजे नॉर्मलपेक्षा लो झालेला आहे. सो मग त्यांनी परत रिव्हर्स थेरपी देऊन त्या पर्टिक्युलर दिवशी तो नॉर्मलवर आणला आणि सांगितलं की आता तुम्हाला कदाचित इथून पुढे तुम्ही ट्रीटमेंटला यायची पण गरज नाही आहे. आणि माझं जे काही माझे डोसेस होते त्यामध्ये एक बीपीची गोळी माझी कमी पण झाली आणि रादर दुसऱ्या दोनमध्ये त्याचं पर्सेंटेज, एमजीमधलं पर्सेंटेज पण कमी झालं. So I had a very good experience about Sushumna Wellness Center आणि येस, त्यांचा स्टाफसुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहे. सो तुम्ही प्रत्येकाने ह्या गोष्टीला ट्राय करायला नक्कीच हरकत नाही आहे. Thank you.
आपल्यालाही जर हाय बीपी सारखा त्रास असेल किंवा लो बीपीचा त्रास असेल तर आपण न्यूरोथेरपीच्या विना औषध उपचाराने हा त्रास बरा करू शकता. अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या नंबर्सवरती आम्हाला संपर्क करावा.